नेहमीप्रमाणे सकाळी लवकर हसत हसत उठलो. आम्ही सर्वजण तयार झालो आणि मी माझ्या दोन्ही लेकरांसमेत मस्त आनंदाने आंघोळ केली आणि रेडी झालो. आमचा दिदुडा, आमचा झिपरा दिदुडा तर लईच खुश होता. वा भे वा, आज आम्हाला फिरायला जायचं आहे म्हणून आमचा दिदुडा खुश होता. पण तिची ही खुशी जास्त काळ टिकणारी नव्हती, कारण आज आम्ही तिचे जावळं काढायला निघालो होतो. <laughs> मग काय, गाडीत बसून निघालो आम्ही सटवाईच्या मंदिराच्या दिशेने नांदुऱ्याला. गाडीत लेकरांचा जाम मस्ती मजा धिंगाणा चालू होता आणि आमच्या दिदूचा जिट्टू जसं फिरू लागले की नाही, जसं काय हेलिकॉप्टरचं पातच गर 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 असं वाटू लागलं. त्या गाडीला स्पीड तिच्या जिट्टूच्या फिरल्यामुळेच येऊ लागली. घर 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 जिट्टू फिरू लागलं, घर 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 गाडी पळू लागली आणि असाच गरगरत आम्ही पोहोचलो नांदुऱ्याला. सटवा आईचे मनोभावाने दर्शन घेतले, त्यांना नैवेद्य लावला. पण बच्चा कंपनी शांत बसल तर मग ती बच्चा कंपनी कशी? इथंही बच्चा कंपनी काय शांत बसायला तयारच नाही. गर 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 मंदिराला चकरा मारायले, तिथून बाहेर आले, झाडाला चकरा मारायले, नुसता धिंगाणा धिंगाणा धिंगाणा. तिथले पुजारी यायला कटाळून गेले. अरे पोरांनो गपाजस जरा, काय लावला धिंगाणा तुमचा म्हणू लागले. पण पोरं कोणाचं ऐकतात? आखिर बच्चे तो खुद ही भगवान का रूप होते हैं. हं? मग एकदाचा तो क्षण आलाच. आमच्या दिदूची जावळं काढायला सुरुवात झाली आणि आमचा दिदुडा हुंदके देव देव मुसू मुसू रडू लागला. आता त्याला बघून मलाही कसं तरी होऊ लागलं. पण खोटं खोटं तिला समजून सांगितलं, अगं दिदू माय, तुझ्या केसात की नाही बाऊ झाले होते, मग बाऊ काढण्यासाठी आपण केच काढले, मग देवी माता तुला नवीन नवीन केच देते आणि बाऊ पळवून टाकते. पण तरी आमचा दिदुडा बिचारा हुंदकू हुंदकू रडू लागला. तिला बघून मलाही कसं तरी होऊ लागलं. <laughs> मग विचार केला, आपण एक केस तर वाढवले होते आपल्या दिदुडीसाठीच. झिपरी जिट्टूच टाकायची नाही, नुसते डोळ्यावर केस यायचे, नुसते केस हलवत फिरायचे इकडे तिकडे पूर्ण घरानं. म्हणून मग मी जिट्टू टाकू लागलो, माझं बघून ती बी जिट्टू टाकू लागली. मग आम्ही दोघे जिट्टू जिट्टू खेळायचो. <laughs> पण आता माझा दिदुडाच टकला झाला, नुसता रडायला. मग हे केस ठेवून मी तरी काय करू? जब लहराए तू तो लहराऊं मैं भी, और जब ना लहराए तू तो इन जुल्फों की ज़रूरत मुझे भी नहीं. टाकलं टाकलं करून मग मी पण टकली करून झाल्यानंतर आमच्या दिदुड्याची रिॲक्शन बघण्यासाठी मी पटकन घरी आलो. आधी तर तिनं मला पाहिलं की तिला वाटलं कोण आहे टकलं, पण नंतर तिच्या लक्षात आलं, अरे ये तो आपले पप्पाच आहे. <laughs> मग माझ्या टकल्यावरून हात फिरू लागली, तिला लय मजा आली, चला आपल्यासारखं टकलू कोणतरी आजू घरात आहे. <laughs> अशा प्रकारे आधी झिपरू झिपरू खेळणारे, मग जिट्टू जिट्टू खेळणारे, आम्ही आता टकली टकली खेळू लागलो. बाकी हसणाऱ्यांचं काय, केस वाढवले तरी डॉक्टरने एवढे केस वाढवले म्हणून हसतील, आणि टकली केली तरी अरे डॉक्टरने टकले केले म्हणून हसतील. पण सगळ्यात जास्त महत्त्वाची माझ्या दिदुड्याची खुशी आहे, तिच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे. आणि सबसे बडा रोग की क्या कहेंगे लोग, या भानगडीत आपण कधीच पडत नाही. आयुष्य आनंदाने जगा, हसा आणि हसवत राहा. मनाला जे पटतं ते करा. Thank you, thanks for watching, bye.